आज स्पेशल मिसळ घरात केलेली आहे. कसली मिसळ?
कोण आहे रे?
कोण आहे मिसळ खायला लागले, दिसत नाही? कोण खडखड करायला मिसळ खाताना?
मिसळ खावा गरम गरम.
गरम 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 मिसळ कुठे आहे?
मग हे आमटी गरम असते ना?
फरसाना गार आहे का?
मग त्यात गरम झाला.
हे बघा. मिसळ खात्याली.
बाहेर मी आलो नाही, बघितलं, कोणच नाही म्हणलं कोण.
पाऊस असल्यामुळे आमची मम्मी भिजायला लागल्या पावसात. होय, झुंबचकू पाऊस आला, <laughs> झुंबचकू. ये बी आलो. हो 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 का, जा जा जा, पावसात जा, पावसात जा, जा पावसात. आता कसं वाटतंय, आता कसं वाटतंय, आ, आ. जा पावसात जा, पावसात जा. पावसात जाणार, जाणार पावसात, हा पावसात जाणार, जाणार काय? आणि बाहेर पाऊस पडत असताना बायको अशी मस्तपैकी गरम गरम भात करत आहे, मसाला आणि टॅमॅटो टाकून. अशा वातावरणात आगा बाई, आहा, भात खायचा ह्यो गरगरीत. कसा आहे गरगरीत? <laughs> असा गरगरीत भात खायचा आणि पावसात भिजून आलो, त्यासाठी तयारी चालू आहे. हे बघा, असा मसाले भात केलेला आहे दणकामध्ये. आणि जरा पहिला पाऊस असल्यामुळे जरा भिजून यावं असं वाटायला लागले. जरासं पहिला पाऊस असल्यामुळे जरा भिजले मस्तपैकी. हा, गार वाटाले, ढकलू नकोस, गार वाटाले. हा, आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय आता, कसं वाटतंय? गार गार वाटतंय. नाही बाबा, काय दोघं हाताला धरून जावं, आम्ही धरतो. काय फोन धरतो नाही, मला वाटलं कॅमेरा धरतो.
कोण रे?
तुला जमणार काय व्हिडिओ करा? हा हा हा, मस्त असं पाऊस पडले, पहिला पाऊस आहे, भिजून घ्या, मस्त मजा येते. जा की जा, ढकल का मम्मी, जा लवकर, ढकलीला ढकल. आणि आज पावसानं अशा तऱ्हेने शिरोली गावामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. आज पाऊस पडलेला आहे मस्तपैकी शिरोली गावात पावसाचा धुमाकूळ. आणि संध्याकाळी मला वाटते लय गरम होणार आहे, कारण पाऊस पडलेला आहे. मस्त असा पाऊस पडत आहे आणि पाणी एकदम पातळ गीच्च आहे, एकदम पातळ पाण्याचा पाऊस पडत आहे. आणि <laughs> असं वातावरण एक नंबर गुळगुळीत झालेलं आहे, फंकी पंकी झालेलं आहे. तर तुम्ही बघा आता पाऊस कसा पडला. हे बघा पाऊस कसा पडतोय, एकदम पातळ गीच्च गुबगुबीत असा पाऊस पडत आहे. दणका. <laughs> काय?
गुबगुबीत पाऊस असतो, पातळ आहे.
पातळ आहे काय पाऊस?
हा, बोंबडं व्हायला लागलं.
बोंबडं झाल्यावर काय होते?
घट्ट झालाय चिखलामुळे.
चिखलामुळे घट्ट झाले पाणी. चांगली गोष्ट आहे. तुमचं काय? आ आ काय तुमचं काय? आ तुमचं काय? आओ आओ, पावसात भिजणार आहे, आओ आओ. <laughs> 6 वाजले आणि वातावरण असं झाले आणि असं वाटायला त्याच्या हिला कुठं तर बर्फ पडणार असल्या वाटायला आपल्या गावात. तर मस्तपैकी असा पाऊस झाला. संध्याकाळी गरम भरपूर होणार आहे, त्यामुळे फॅन खाली झोपा. <laughs> हे सांगायसाठी लास्टचा व्हिडिओ करवली. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much, धन्यवाद.